नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. भाजीला काही नसेल तर अगदी पटकन बनणारे खमंग टेस्टी पिठलं बनवा. मी येथे 4 टिप्स सांगणार आहे. या वापरून जर पिठलं बनवलं तर इतकं टेस्टी बनेल, पिठलं न खाणारेसुद्धा म्हणतील की परत पिठलं बनव. तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिल्यांदा 15 ते 20 लसूण पाकळ्या, 5 ते 6 मिरच्या खलबत्त्यामध्ये मोठ्या मोठ्या कुटून घेऊ. सर्वात पहिली टीप म्हणजे मिरची आणि लसूण आपल्याला ठेचूनच घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये पेस्ट बनवायची नाही. ठेचलेल्या मिरचीची आणि लसणाची टेस्ट पिठल्याला खूप छान येते, त्यामुळे ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा एक कट करून घेतला आहे, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि कट करून कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 चम्मच तेल कडकडीत गरम केले, अर्धा चम्मच मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच जिरे घातले. जिरे फुलल्यानंतर आपण कुटलेले लसूण आणि मिरची, एक कट केलेला कांदा, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून हलकंसं परतून घेणार आहोत. अगदी लाल होईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा नाही, हलकंसं परतून घ्यायचं आणि 1/4 चम्मच हळद घालायची आहे. त्यानंतर जवळपास अर्धा लिटर पाणी यामध्ये मी ॲड केलं आहे. छान उकळी आली की चवीनुसार मीठ घालू आणि या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला बेसन ॲड करायचे आहे. दुसरी टीप, बेसन आपल्याला जाडसर वापरायचं आहे, एकदम बारीक वापरायचं नाही. रेग्युलरपेक्षा थोडंसं जाडसर बेसन घेतलं आहे. त्यानंतर बेसन आपण पाणी घालून वापरणार नाही, तर एका हाताने बेसन आपण असं सोडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे. तिसरी टीप म्हणजे एक सारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे पिठल्यामध्ये गुटळ्या बनणार नाहीत, खूप छान एक सारखं पिठलं बनेल. तर आपण बेसनमध्ये पाणी घालून जे पिठलं बनवतो त्यापेक्षा हे पिठलं खूप छान टेस्टी बनतं. तर या कन्सिस्टन्सीपर्यंत मी बेसन वापरलं आहे आणि त्यानंतर 2 ते 3 मिनटं अशा पद्धतीने एक सारखं चमच्याने हलवून घेतलं आहे. त्यानंतर सर्वात लास्टची टीप म्हणजे आपल्याला पिठलं 2 ते 3 मिनिटासाठी झाकण लावून वाफवून घ्यायचं आहे. यामुळे खूप छान खमंग आणि टेस्टी बनतं. तर थोडंसं साईडने दिसत असेल पिठल्याला तेल सुटलं आहे. अशा पद्धतीने तेल सुटल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. वरून बारीक कट केलेली कोथिंबीर, ज्वारीची भाकरी आणि गरमागरम खमंग पिठलं सोबत मिरची आणि बुक्कीनं फोडलेला कांदा. वा, काय मस्त कॉम्बिनेशन आहे. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशा पद्धतीने पिठले बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कसे बनले आहे.